मला भूताचे नख बनवायचं आहे. गरम लागलं, मला वाटलं चेहऱ्याला लावायचं फाउंडेशन लावणार आहे. पागल पागल का? तर नमस्कार मंडळी, या चॅनलवरती एक छोटासा व्लॉग टाकतोय आणि तो व्लॉग जो आहे ते माझ्या नेल एक्सटेन्शनचा असणार आहे. म्हणजे मला भूताचे नख बनवायचं आहे, त्याच्यामुळे टाकणार आहे. तर ही माझी मैत्रीण आहे वर्षा, तर ही ना माझे पूर्ण जे नख आहेत ते असे मोठे मोठे लांब लांब करणार आहे. तर तुम्ही सर्वजणांनी हा व्लॉग पूर्ण पहा. तर कधीपासून करते सांग?
आता लगेच चालू करूया आपण.
लगेच करायचं का? तर तुम्ही बघू शकताय की आता माझे नख केवढे आहेत, हे एवढे आहेत. तर आता ज्यावेळेस आपण नेल extension करू त्यावेळेस माझे नख एवढे एवढे लांब लांब होणार आहेत, म्हणजे दोन दोन इंच वाढणार आहेत. तर एवढे मोठे मोठे करायचे आहेत मला. हाडळ. <laughs> तर चला हाडळसारखं नख बनवायचे आपल्याला, करून घेऊ.
आणि हे काय म्हणतात नेल एक्स extension केल्यानंतर किती दिवस किती दिवस राहतं?
एक महिन्यापर्यंत राहतं आहे तिथं.
आहे तर उयो यो हातामध्ये. <laughs> हां.
एक महिन्यापर्यंत. आणि काय तुला काही पाण्यामध्ये टाकायचं वगैरे काय?
नाही काय नाही, काहीच नाही.
पाण्यात सुद्धा यूज केलंस का होत नाही?
हां, घरातली कामं पण करू शकतो आपण.
अच्छा, त्याच्यात पण मेहनत असते बरं का. मला वाटलं असं धड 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 लावलं निघून जाईल. आता लावलं ना आपण
हो.
चारशे नव्याण्णव.
हां.
अरे पागल पागल का एवढे महागाचे एवढे एवढे प्रोडक्ट, बापरे भयानक आहे.
<chuckles>
पण हे सगळे महागाचे असतील.
येस, सगळे महागाचे तर.
आणि टोटल किती रुपयाचं हे सगळं?
वीस हजार पर्यंत झालेलं.
वीस हजार रुपयाचे.
हो.
बापा रे, मला <laughs> केलं असतं एवढं सगळं केलं असतं तर.
<chuckles>
पण करतेस ना, खूप छान करतो बरं का, मला आवडलं तुझं काम.
Thank you. <chuckles>
नरेश.
अगं, ती नेल्सची शाईन काढून टाकली ना, ते डिहायड्रेट झाले, तर मग आता डिहायड्रेटर लावायचं आणि नंतर फाउंडेशन.
हो. हम्म. हे फाउंडेशन?
हां, क्रीमसारखं ह्या यात पण फाउंडेशन असतं.
बापरे, करो. कसले डेंजर दिसायले तर माझे नख. मला वाटलं चेहऱ्याला लावायचं फाउंडेशन लावणार आहे, पण आता तुम्ही बघू शकता की एक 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 मिनिट हा, मी फाउंडेशन दाखवते तिच्याकडचं. नाही, हेच आहे ना?
हां.
तुला सरांनी सांगितलं असतं ना कसं कसं करायचं काय नाही ते?
हां.
कसं सांगितलं? हे वाले सांगितलं का?
हो, असा एखादा एक.
हां हां. तर हे वाला कसं आहे, हे असं बनवायला सांगितलंय. म्हणजे सगळे नख जर असे केलेस तरी चालतंय आणि एखाद दुसरं ब्लॅक करून टाक पूर्ण.
हां, आणि एखाद दुसरं असं.
आणि हे दिसतंय ना हे वाला, हा हा एक पॅटर्न करायचा आहे. तुला समजलं ना बाकी? ह्याचं झालं तर आपला एक नवीन वेब सिनेमा येतोय, त्या सिनेमाचं नाव आहे अनामिका जंगल the horror story या नावानं. तर मला त्याच्यामध्ये हडळ दाखवले या, तर त्याच्यामुळे हे सगळं चालू आहे. आणि अचानकच हिचा पण फोन आला की बाबा मी करते म्हणून, मी केलेत म्हणून क्लासेस, त्याच्यामुळं मी बोलून घेतले हिला आणि आता करते तिनं. रिझल्ट खूप छान आहे बघ तुमच्याकडचा. आणि तुझे पण नेल खूप छान दिसतात, मला खूप आवडले तुझे नेल्स. दाखव एकदा तुझे पण. झाले. तर आता फायनली माझे नख जे आहे ते extension करून झालेले आहेत. आणि तुम्हाला सर्वांना जर माझं फायनल लुक पाहायचा असेल तर आता मी तुम्हाला लगेचच फायनल लुक दाखवणार आहे, फक्त दोन मिनिटं. आता काही नाहीये ना?
गरम लागलं.
<laughs> गरम लागलं. तर हे माझ्या एका हाताचं, डाव्या हाताचं असं दाखवावं लागतंय.
तर माझे पूर्ण नेल extension करून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय की हा आहे डावा हात माझा आणि हे आहे उजवा हात. तर आता हे पूर्ण झालेलं आहे. इथे करायचं राहिलं आणि मी आतून पण करून घेतले. ते डायरेक्ट असा हात जरी गेला तर काय तुम्हाला देणार आहे करून,
लगेच टाकू नको बरं का ते ब्लॉग. हो, पण ते लगेच टाकायचं नाही ते. आपलं चित्रपट रिलीज झाल्यावर टाकायचं,
तेव्हा टाकायचं.
नंतर टाकायचं ते. आता टाकल्यावरती मग कळेल ना सगळं काय आहे ते.
तर फायनली माझं नेल extension करून झालेलं आहे. तर हे पाहू शकता तुम्ही माझा फायनल रिझल्ट खूप छान केलेला आहे.
हे पूर्ण हॉल हॉरल नेल्स केलेले आहेत, नेल्स एक्सटे extension केलेले आहे.
हां हां आणि तुला कसं वाटलं हे करत असताना?
खूप छान वाटलं.
नवीन काहीतरी केलंस ना तू पण?
मी पण फर्स्ट टाइम ट्राय केले न्यू काहीतरी.
हां, तर तिने भरपूर काय असे वेगळे वेगळे म्हणजे सुंदर दिसतील असे केलेले आहेत, पण ह्या अशा पॅटर्न मला फर्स्ट टाइम केलेले आहे तिनं. तर आणि मेन गोष्ट म्हणजे मला मोबाईल पकडायला त्रास व्हायला आहे, काय म्हणतात असं स्क्रोल करायला पण मोबाईल खूप त्रास व्हायला आहे, जेवण करता येत नाही आहे, पाणी पण पिता येत नाही आहे, तरी पण सहन करून घेते. आता हे कंप्लीट मला पंधरा दिवस घेऊन असंच फिरायचं आहे.